THE NEWS LINE, अचूक वेधक.
हॉकी लेजंड पद्मभूषण मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार समिती, ऑलिम्पिक वीर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार समिती, कालीरमण फाउंडेशन भारत व मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024 सोहळा यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, टाउन हॉल येथे संपन्न झाला. मेजर ध्यानचंद यांचा वाढदिवस यांच्या जन्मदिनानिमित्त क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. क्रीडा दिनाचे औचित्य साधून हा सोहळा घेण्यात आला होता. अनेक थोरामोठ्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये आपापले कौशल्य दाखवून त्यांनी त्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना मानपत्र, ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष पैलवान दीनानाथ सिंह, पैलवान बंडामामा पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांचे सुपुत्र साहिल शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पैलवान अमोल साठे व प्राचार्य अरुण पिसाळ, प्राचार्य विनोद कदम यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून हा कार्यक्रम पार पाडला. क्रीडा क्षेत्रात भारताचे नाव उंचावण्यासाठी हा प्रोत्साहनाचा सोहळा आज आनंदात संपन्न झाला. THE NEWS लाईनसाठी सुहास कांबळेसह अमोल टकले, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.